गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, छान अशी मस्त अशी सकाळ झाली आहे. सकाळ होऊन बराच वेळ झाला, आता आठ वाजले ते. आता आपल्याला करायची भाजी कसली, लाल भोपळ्याची. तर आता मी असा साईडचं काढून कट करून घेतलाय भोपळा. तर मला ना लई जास्तच भाजी आवडती लाल भोपळ्याची. त्या दिवशी बाजारातून घेऊन आले होते एक खाप दहा रुपयाला. तर तेल टाकले मी याच्यात, आता टाकते जिरं. जिरं चांगलं फुललं की ह्याच्यात आहे ना लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं शेंगदाणे टाकून असं बारीक केले. तर हे पण यात टाकते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल करायची, पण मी असं हिरव्या मिरचीचंच करते. हिरवा मिर हिरवी मिरची, लसूण आणि ना नवरात्रीचे जे उपवास असतात ना त्याच्यात पण हा भोपळा चालतो. फक्त लसूण नाही टाकायचा, हिरवी मिरची आणि आपला शेंगदाण्याचा कूट. आणि तेल आहे ना मी जरा कमीच टाकते, कारण आहे ना ह्या भोपळ्याला आहे का असं नंतर आहे ना खाली ठेवला ना, म्हणजे जेव्हा शिजतो ना बघा, म्हणजे असं तासभराने वगैरे आहे ना त्याच्यात आहे का खाली तेल पूर्ण तेल असं खाली येतं सुटून. त्यापेक्षा आपलं आधीच मी तेल कमी टाकते. तर बघा आता मिरची झाली चांगली, टाकते भोपळा. दहा रुपयाच्या खापामध्ये बघा एवढासा भोपळा झालाय आणि तो अजून शिजून आहे ना अजून कमी होणार आहे. याच्यात त्यांना पाणी वगैरे नाही, फक्त वाफवरती शिजून घ्यायचा. आता असा मिक्स केला ना आम्ही ना वरून झाकण ठेवणार. खाली लागलेले जे शेंगदाणे मिरची होती ना, भोपळा टाकला का सगळं निघून जातं बघा. चला मी ना आता झाकण ठेवते आणि मीठ लगेच टाकतच नाही, कारण आहे ना भोपळा शिजून अजून थोडा कमी होईल ना. एक तर माझ्याकडून कधी कधी लई खारट होतो.
तर आता झाकण ठेवते असं आणि असंच ठेवते आणि एखाद पाच मिनिटांनी जरा उचकून पाहते आणि मग नंतर शिजत आलं का मग थोडेसे आबड धोबड आपले शेंगदाणे असतात का ते टाकायचे. तर चला, तुम्ही पण कोणत्या पद्धतीने करता लाल भोपळा मला नक्की सांगा. चला आता होऊ द्या. तर पहा भोपळा ना निम्म्याच्यावर चांगला शिजलेला आहे. तर आता मी याच्यात काय करते, दाण्याचा कूट टाकते. आता जरा अजून पाच मिनटं शिजून देते, म्हणजे झाला आपला भोपळा. हाय, नमस्कार. तर पहा आज किती <laughs> छान असं ऊन पडलंय चौकून. कपडे पण झाले तिकडं माझे धुवून आणि छान ऊन पडले आज. आता काय करते, भाजी होईल आता, मग नंतर नाश्त्यालाच काहीच केले नाही आज, भाजी चपातीच खायची छानपैकी. तर चला आता घेतो नाश्ता करून, तुम्ही पण या नाश्ता करायला. आणि ऋतूला डब्यावर भोपळाच देते, भोपळा चपाती आवडतो तसं त्याला. तर चला पहा गरमागरम भोपळा रेडी आहे. छान चपात्या पण केल्या लगेच, ऋतूला पण दिले इथं. आणि चला आता घेतो नाश्ता करून. सई माझ्याबरोबर बसली आहे. आवरले सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, दोघांच्या पण. हा नाव झाली छान सई.
आधी बाय छान मग सही झाली.
तर चला घेतो आम्ही जेवण करून नाश्ता. काय सकाळी सकाळी आता भाजी चपातीच खायची मस्त. हो.
तर इथं पहा हे किडे, बऱ्याच जणांना माहीत असेल, पण काय आम्ही तर याला असंच ते तुडतुडे नाही का असे, तर असं म्हणतात की हे किडे जेव्हा जास्त निघतात ना तेव्हा जास्त पाऊस येतो. आणि हाय तसं खरं आहे बरं का. दुपारनंतर एवढा पाऊस झाला भरपूर, दुपारनंतर म्हणण्यापेक्षा दुपारीच बारा साडेबाराच्या दरम्यान, बारा वाजता एवढा फार तासभर पाऊस चालला होता.
तर हे जे किडे आहेत ना, म्हणजे असं आम्ही जेव्हा शाळेत जायचं ना तर यांच्या मागे की ते असे बसायचे बरं का, झाडा वगैरे बसले ना का आम्ही काय करायचं, त्यांचे पंख धरायचे बरं का. आणि याच्यात लय कलरचे असायचे, पिवळा, लाल, भगवा, असे ऑरेंज वगैरे, एवढे छान छान आहे ना, लय छान छान कलरचे हे किडे असतात. आता ते काय झालं, ते जवळ नाही किंवा बसले नाही, मग नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. एवढं छान वाटतात ना, बऱ्याच जणांना माहीत असेल, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवा. तर इथं हा व्हिडिओ जो आहे ना, एवढी क्लिप ही, तर ही कालची आहे, काल दुपारची. तर शेजारी ह्या मॅडम आल्या होत्या, बऱ्याच जणांना माहीत असेल नाही काय, किंवा बऱ्याच जणांनी केलं पण असेल. तर हे आहे ते बॉडी चेकअप करायला आले होते शेजारी. मग त्या ताईंनी मला फोन केलता, म्हटले ये तुझं पण बॉडी चेकअप करायला, तर गेले होते मी. आणि ह्या आहेत त्या, एवढ्या दिवस मी म्हणायची ओमच्या मम्मीनी मला दोडका दिला, ओमच्या मम्मीनी मला मिरच्या दिल्या, तर ह्या आहेत त्या ओमच्या मम्मी. आणि ह्या पण एक शेजारच्या ताई आहेत ठीक आहे. आणि ह्या मॅडम आहेत ना, त्या पहिल्या सगळ्यांच्या हाईट चेक करत होत्या. आणि मग नंतर असं एक मशीन आहे, त्याच्यावर असं उभं राहायचं आणि ती दोरी धरून असं गाडी चालवतो तसं गाडी चालवायची, गाडी नाही चालवायची म्हणजे असं टाईट धरायचं. तर सगळे आले होते, जे जे अवेलेबल होते ते ते. तर ही आता त्या गेल्या त्यांची मुलगी सानिका, आणि हा जो मुलगा आहे ना तो त्या मागच्या ताईंचा आहे. तर सईचं त्याचं चाललं होतं खेळायचं. तर ह्या आहेत आपल्या ओमच्या मम्मी. तर त्या पण इथं बॉडी चेकअप करत होत्या त्या मशीनवरती उभी राहून. आणि मग नंतर त्या खाली उतरल्या ना, तर आमचा असा जोक झाला. मग त्यांना म्हटलं ओ ते मशीनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला. मग त्यांना म्हटलं ओ तुमच्या वजनाने बघा बरं मशीन बिघडलं की काय. तर ते म्हणतात हा मग माझं वजनच तेवढं आहे. तर हे सर आहेत ते रिपोर्ट बनवत होते सगळ्यांचे. तर आमचं तर असंच म्हणजे चालतं बरं का, नोकझोक लय चालते आमची. तर आम्हाला आता सवय झाली, टिंगल मस्करी लय असते आमच्यात. आणि एक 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 करून असं सगळेजण करून घेत होते. माझा नंबर सगळ्यात शेवट होता. तर हा पहा ओम, एवढी दिवस म्हणत होते ओमची मम्मी, तर हा आहे ओम आणि त्या मम्मी त्यांच्या. तर आता होता माझा नंबर, म्हटलं चला उभं राहा. तर मग माझं पण बॉडी चेकअप वगैरे केलं.
तर व्यवस्थित आहे सगळं, तसं काही नाही. तर बघा आजी पण आल्या होत्या. तर कसं आलं म्हटल्यावरती सगळे म्हणतात चला. आणि हे काय फ्री होतं, काय पैसे वगैरे नाही घेतले त्यांनी, फ्रीमध्येच आहे. आणि माहीत पण असं बऱ्याच जणांना फ्रीमध्येच होतं चेकअप. आणि बऱ्याच जणांनी केलं पण असं. आता मागच्याच महिन्यात आहे ना एक शिबिर पण झालं होतं आमच्या इथं, क्लास घेतात ना एक सर, त्यांच्या क्लासमध्ये, तर तेव्हा गेलीच नाही मी. पण आज आल्या होत्या शेजारी घरी, तर म्हटलं चला घ्यावं करून. तर हा आहे आपला ओम, त्याची पण हाईट वगैरे चेक केली. आणि हा ना आता अकरावीला आहे. आणि सगळ्यांची हाईट चेक केल्यावरती सगळ्यांमध्ये मीच उंच म्हणजे भरले. तेव्हा मी सगळ्यांना म्हणत होते बघा माझे म्हणजे माझी हाईट वगैरे सगळ्यांपेक्षा जास्त आहे, काय एकशे सत्तावन्न सेंटीमीटर अशी एवढी भरली. तर मग मी म्हणत होते बघा अशी ना ड्रेसवर वगैरे एवढी हाईट नाही वाटत बरं का, पण तरी पण मला असं वाटतं की अजून थोडीशी हाईट हवी होती. तर तिथं ना एवढा दंगा चालला होता, एकदम गडबड गोंधळ गडबड गोंधळ, म्हणून म्हटलं की व्हॉइसओव्हर करते.
त्या दिवशी बाजारातून असा भाजीपाला आणला, कोथिंबीर, Flower,
Bye. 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 Bye.
हे ते बीन्स, फरशी वगैरे काय बोलतात त्याला ते. इथं आहे वटाणा. इथं ना हा पापडी वाल ना, म्हणजे घेवड्याचाच प्रकार आहे, पण याला काय बोलतात काय माहिती.
Bye. Bye.
इकडं आहे राजमा.
Bye. Bye.
हा सईचा रबर पण बघा. <laughs> त्यांचं कसं आहे, मी व्हिडिओ सुरुवात केली का मग आमचं हे बघा ते बघा. तर सकाळपासून आहे ना आज भरपूर पाऊस आलाय, आलाय गेलाय आलाय गेलाय.
Baba, Baba. So bye bye.
तर चला आता हे ना निवडून ठेवायचे मला.
Baba. Baba. Babi. Babi.
आता भाज्या बिज्या निवडून ठेवते.
Baba.
दुपारी गेले होते एका ठिकाणी पित्र खायला, पित्र खाऊन फार सुस्त झाले मी. <laughs> खीर फार झोप आली होती.
Cheese. Me cheese.
हा सैनी पण खाली. तर आता एवढं गरम होतंय, एकदम अफाट गरम होतंय.
Pop me.
हा सईला पण गरम होतंय.
Bye.
लाल भोपळ्याची एक खाप आणलेली, ती आज सकाळीच करून टाकली.
Oh,
मटकी आणलेली ती पण काल ऋतूला डब्याला केली. हा बेल्ट पाहायचा. पाणी आलंय आता, पाणी टाक्यांमध्ये लावलंय.
हे दोन.
नेमकी लाईट गेली, मोटर लावली होती. काय चला घेते निवडून.
मग नंतर शेजारी गेले होते मी, तर आमच्या त्या दर्शनच्या मम्मीकडं, त्या टेलर आहेत, तर तिथे जाऊन मग एका साडीवरती फोटो काढायचे राहिलेत. तर आज म्हटलं ते कंप्लीट करावं, तर जरा असंच हेअरस्टाईल म्हटलं करावे, मला काहीच येत नाही, तर माझे केस पूर्ण करली आहेत. पण मग आमच्या शेजारची मयुरी आहे, तिला म्हटलं बाई कर बाई काहीतरी केसांचं, तर तिने केलं छानपैकी.
हाय. तर <clears throat> आज फायनली सगळ्या साड्यांवरती फोटो काढून झालेत. तर ही आज शेवटची साडी होती. तर मी फक्त आपला असंच आपल्या आयानवाणी असं डायरेक्ट खोचलाय पदर. तर हा असा असा घेतलाय आणि असं इथे खोचून टाकलाय. तर असं छान असं वाटी मंगळसूत्र घातलेलं, ह्या अशा बांगड्या आणि इथं मी हेअरस्टाईल केली आहे आमच्या शेजारच्या मयुरीनी. माझे केसच एकतर चवच नाहीत पहिली म्हणजे, पण छान वेगळं काहीतरी म्हटलं. आता आज शेवटची साडी, किती दिवस झाले, पाच सहा दिवस झाले, रोज एक एक साड्यांचं चाललं होतं, पण आज फायनली आज पूर्ण करून टाकलं. तर आता मी ना उद्या <clears throat> वगैरे छान आहे ना एडिट वगैरे करून इंस्टाला पण टाकल आणि आपल्या यूट्यूबला शॉर्टमध्ये टाकल, तर पाहायला विसरू नका. तर बघा अशा बांगड्या वगैरे, कानातलं असा मराठमोळा लुक तसा नथीशिवाय अधुरा आहे. पण काय झालं तिथं गेल्यावरती माझ्या लक्षात आलं, फोटो काढायला गेल्या पण म्हटलं जाऊ द्या आता घरी जा, आणि त्यापेक्षा तर बघा चंद्रकोर पण छान अशी लावली ना. लिपस्टिकचा कलर मी फर्स्ट टाईम असं वेगळा लिपस्टिकचा कलर ट्राय केला आहे, तर कसा वाटतं नक्की सांगा. ही ना ती फेसेस कॅनडाची लिस्ट इथेच आहे बघा ही अशी, आणि बघा साडीच्या काठाला मॅच होते ना. चला झाले बा आज फायनली सगळे फोटो काढून. आता असं मला वाटतं डोक्यावरचं ओझं कमी झालंय माझ्या. <laughs> खरंच ना, ते काय व्हायचं रोज वाटायचं अरे राहिले रे. मला ना अजून दोन तीन दिवसापूर्वीच फोटो टाकायचे होते आणि टाकायला पण पाहिजे ना लवकर, पण काय व्हायचं पाऊस यायचा आणि जरा दोन तीन दिवस पित्र वगैरे इकडे जा तिकडे जा, खीर खाल्यावर मग गुडूप, <laughs> त्यामुळं ना राहिले. पण आज खीर खाऊन पण मी ठरवलं होतं, आज दोन साड्या राहिल्या होत्या ना, तर म्हटलं चला आज आहे ना काढूनच घ्यावं, आणि फायनल काढले. आता सात वाजलेत रात्रीचे, पण तरी पण काढून घेतले. तर चला आता स्वयंपाक करते. ते वाल नाही का तुम्हाला दुपारी दाखवलेले घेवडा, तो निवडला आणि आता शिजायला टाकते. तर चला, असं वाटतंय आत्ताच नटले होते, लगेच काढायला पण असं. आणि मी आज फाउंडेशन वगैरे काहीच नाही लावलं, फक्त पॉन्ड्सचीच पावडर लावली तरी बघा म्हणजे पटकन आवरलं, फक्त पॉन्ड्सची पावडर. आणि मेन म्हणजे कसं आपण म्हणजे तुम्ही पावडर जरी लावली ना आणि लिपस्टिक लावली ना तरी तुमचा लुक छानच दिसतो, हो की नाही? तर चला स्वयंपाक, चला आता स्वयंपाक वगैरे झालाय आणि आज मी बनवली आहे ज्वारीची भाकर.
तर पहा, आणि ही रशाचं बनवले. आता ना मस्तपैकी भाकर अशी चुरणार आणि खाणार. तर तुला आपला सकाळचा भोपळाच आवडलाय, तर त्यांना केली ती बाजरीची भाकरी. आणि त्याचं म्हणणं आहे की मला भोपळाच खायचा आहे, म्हटलं खा मग ना ऋतू. आणि शाळेतून टीका लावून आलाय, काय कार्यक्रम होता काय माहिती, म्हणतो एका मुलाने आणलेला काय गंध, गंध आहे का तो, कुंकू वाटतंय
कंड कुंकुसे.
बघा. तर चला या तुम्ही पण जेवायला. हा इथं ना जिथं दादानी अभ्यास करल ना तिथंच सईला पण अभ्यास करायचा का नाही. हा ए ऋतू ऋतू सरळ सरळ बस, असं झोपून नाही अभ्यास करायचा कधी. हा तर बघा असं चालू असतं इकडं भावा बहिणीचं. बघा दोघांचा अभ्यास. चिकूचं बरं आहे आपलं, तिकडं बसलाय तिकडं काही करा तुम्ही का नाही रे. हा हा वर हा म्हणती हो ही पोर. तर चला उद्या आहे सकाळची शाळा ना, हळूहळू हळूहळू ऋतू हळू. हम्म. तर चला आता जेवण वगैरे झालंय आमचं, तर आता इथंच व्हिडिओचा एंड करते. आणि आता हा आज ज्वारीची भाकर केली ना, तर आता रोज ज्वारीची भाकर खायची. आता पित्र बित्र खीर बीर सगळं झालंय, आता फक्त एकच मिशन, वजन कमी करायचं. तर बघू दिवाळी तर पण लाडू बिडू खायला नाही लागणार, एकतर लाडू मला लय आवडतात, तर बघू पण कमीच करायचे. काल ते बॉडी चेकअप केलं ना, तर माझं दहा बारा किलो एक्स्ट्रा आहे वेट माझ्या, ते नाही का बी एम आय वगैरे काढतात त्यानुसार, तर दहा बारा किलो मला वजन कमी करायचं आहे. तर बघू पन्नासपर्यंत करायचं आहे वेट माझं, म्हणजे पाहिजे एवढं, तर आता करायला पाहिजे, नाही तर हे खीर बीर खाऊन काय होणार आहे का. <laughs> तर आतापासून लक्षात ठेवेन मी.
मग आम्हाला काय भेटलं सांग नको.
काय काय भेटलं?
मला ई भेटला व्हिडिओ कोड नाही भेट.
हम्म?
तडून.
हा तर तुला शाळेत गुड भेटलंय, त्याच्यामुळे तो तुम्हाला सांगतोय. हा हा सईला पण सईला पण भेटलंय बघा बरं का, सईला पण भेटलंय. ओके हो जावा आता. तर चला आजचा व्हिडिओचा एंड इथंच करते. दोन तीन दिवस जरा व्हिडिओ होत होते मागं पुढं, किंवा आता काय होतं ही पित्र वगैरे थोडंसं त्यामुळं, तर पण आता रेग्युलर येत जातील. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night. हा सई पण गुड नाईट बोलते, बाय.